साहेब, पूर्व विदर्भामध्ये काही भागात सूर्यदर्शन होत आहे आज.
हा, पुन्हा पण रात्री पाऊस येईल ना तिथं मग.
पुन्हा पाऊस येईल का? चांगलं सूर्यदर्शन झालंय काही भागात.
हा.
तर चांगला पावसाची शक्यता आहे का?
हो.
आता समोरील काळातला अंदाज कसा राहील साहेब 2 मिनिटात?
सध्या आणखीन 12 तारखेपर्यंत पाऊस आहेच आणखीन.
हम्म हम्म.
फक्त दररोज 1-2 दिवसाला परत येईल.
अच्छा अच्छा.
2 दिवस विश्रांती घेऊन लगेच पाऊस येईल.
म्हणजे एक दिवस 2 दिवस पडन, त्याच्यानंतर परत विश्रांती घेऊन परत पाऊस सुरू होत आहे.
हो.
अच्छा अच्छा. मग उघडीप कधी भेटेल मला? म्हणजे 2, 3, 4 दिवसाची असं उघाड कधी मिळेल?
एवढी नाही भेटणार अशी, 1-2 दिवसातच भेटेल बस.
एक दोन दिवसाचीच का?
हं.
मग आता शेतकऱ्यांना आता येलो मोजॅकचा अटॅक खूप जिल्ह्यामध्ये दिसत आहे. यवतमाळ.
जशी वेळ भेटेल तसं काम करून घ्या म्हणायचं.
शेतकऱ्यांना.
हो.
अच्छा अच्छा. पूर परिस्थिती आहे का मग साहेब हा या 8-15 दिवसाच्या काळात?
हो, नंतर होईल.
नंतर होईल का?
हं.
बरं बरं, ठीक.